आज आपण बनवणार आहेत मेथीचे पराठे आणि थोडंसं आपण त्यात पनीर ॲड करणार आहोत. बघूया. सर्वप्रथम आपण घेतलं आहे गव्हाचं पीठ. हे एक वाटी आहे, पण आपण दोन वाटे घेणार आहोत. अद्रक, लसूण आणि तीन मिरच्या घेतल्या आहेत लाल कलरच्या. एक अर्धा चमचा ओवा घेतला आहे. भरपूर सारी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. ही सुकी मेथी घेतली आहे. बेसन पीठ घेतलं आहे एक छोटी वाटी. हे तांदळाचं पीठ घेतलं आहे एक वाटी. हे आपलं पनीर, एक चवीनुसार मीठ, जिरे पावडर आणि एक अर्धा चमचा हळदी पावडर आणि एक चमचा लाल. आपला पराठा तिखट होणार आहे, त्यामुळे आपण लाल मिरची पावडर कमी घेतली आहे. तर सर्वप्रथम आपण बारीक चिरून घेणार आहोत. बघू शकता आपण फक्त मेथीचे पान पान घेतलेले आहेत, काड्या थोड्या पण घेतलेल्या नाही. जेवढे होऊ शकेल तेवढे आपण बारीक चिरून घेणार आहोत तिला, जेणेकरून आपले पराठे फुटणार किंवा तुटणार नाहीत. लसूण आणि आपली मिरची बारीक कुटून घेणार आहोत. बघू शकता आपण एक बारीक करून घेतलेला आहे. आता आपण टाकणार आहोत आपली बारीक केलेली मेथी, कोथिंबीर. बघू शकता जिरे पावडर, कस्तुरी मेथी किंवा वाळलेली मेथी, बेसन पीठ, ओवा आणि हे आपले पनीर. आता चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण. असं हे सर्व एकजीव करून घेऊया आणि दोन तीन मिनिटं याला असंच मळून घेऊया, जेणेकरून आपल्या पानांना सर्व मसाले लागून जातील आणि आपला पराठा चवीला खूप छान लागेल. जे आपण लसूण, मिरची आणि अद्रक कुटून घेतलेली आहे ती ती शेवटी टाकणार आहोत, कारण मिरची काही काही हाताला जळजळ करते. मिरची तिखट असेल की हाताला खूप जळजळल्यासारखं होतं, म्हणून आपण मिरची शेवटी टाकणार आहोत. मिरची पावडर आणि हळदी पावडर.
एक वाटी गव्हाचं पीठ, आणखी मी अर्धा वाटी ॲड करणार आहे. एक वाटी तांदळाचं पीठ. सर्व आता एकजीव करून घेऊया. आधी एक दोन ते तीन मिनिटे असंच एकजीव करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी ॲड करूया. जेवढं आपण याला मळून घेतो तेवढे आपले मेथीचे पराठे खायला चविष्ट लागतात. बघू शकता एक वाटी पाणी ॲड केले आहे आता मी. बघू शकता आपण मळून घेतलं आहे पीठ. आता आपण त्याला तेल लावून ठेवणार आहे एक पंधरा ते वीस मिनिटे. एक दोन पळी तेल घेतलं आहे मी. वरतून पण थोडं तेल लावलं आहे. आता हे दहा ते पंधरा मिनिटे आपण झाकून ठेवणार आहोत. आणि आपण एक अर्धी वाटी इतके तीळ घेतले आहेत, जे की आपण पराठा लाटताना खालून वरतून लावून बघू शकता. एक दहा ते पंधरा मिनिटं झाले आहे. छान असं भिजलं आहे. आता लाटून घेऊया आपण पराठे. बघू शकता आपण गोल गोल करून घेतला आहे. घेऊया आणि वरतून थोडे त्या तिळांना छान असं दाबून घेऊया. थोडंसं गव्हाचं पीठ घेऊया खालून वरतून लावून. हे शक्य तेवढं पातळ करून घेऊया. बघू शकता ज्यांना खूपच गोल आकार आवडतोय त्यांनी असं प्लेटनी गोल करून घेऊ शकता. अशाच प्रकारे आपण सर्व पराठे लाटून बघू शकता. तव्याला आपण तूप लावून घेतला आहे. तवा तापलेला आहे. पराठा टाकून घेऊया.
बघू शकता दोन्ही बाजूने दोन्ही बाजूने छान असा भाजून घेऊया. गॅस मीडियम करूया. आपण जे पनीर टाकलं आहे आणि कस्तुरी मेथी, त्याच्यामुळे ह्या पराठ्याला खूप छान चव लागते. पाहू शकता दोन्ही बाजूने असा क्रिस्पी असा भाजलेला आहे आपला पराठा. काढून घेऊया. पाहू शकता दोन्ही बाजूने आपण भाजून घेतलेला आहे. काढून घेऊया. पाहू शकता आपले मेथीचे पराठे झाले आहेत. केचप सोबत किंवा चट किती मऊ झाले आहेत बघू शकता. थोडे पण असे मऊ लुसलुशीत झालेले आहेत. खायला खमंग असे. ज्यांना कुणाला मेथी खायला आवडत नाही त्यांनी नक्की एकदा हे मेथीचे पराठे ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.